किल्ले कोंढाणा उर्फ सिंहगड हा पुण्यापासून 30 किलोमीटर अंतरावर स्थित आहे. भुलेश्वर डोंगर रांगेवर वसलेल्या या किल्ल्यावर येण्यासाठी पुण्यातून खडकवासला आणि खेड शिवापूर येथून असे दोन मार्ग आहेत. कोठूनही आलो तरी सिंहगड घाट रस्त्यावरील या चौकामध्ये आपण येतो. खांदकडा आणि दूरदर्शनचा मनोरा यामुळे सिंहगड दुरूनही ओळखता येतो. वर पोहोचण्यासाठी अरुंद आणि अवघड घाट रस्ता पार करावा लागतो. घाट रस्ता संपल्यानंतर थेट वाहनतळामध्ये आपला प्रवेश होतो. वाहनतळाच्या मागेच एक तुटलेला कडा आहे, त्याला खांदकडा असे म्हणतात. खांदकड्याच्या शेजारून आपण किल्ल्यावर जाण्यासाठी निघतो. वाटेमध्ये डाव्या बाजूला नैसर्गिक गुहा आहेत. त्यानंतर पुणे दरवाजाजवळ आपण येऊन पोचतो. पुण्याच्या दिशेला असल्यामुळे हा पुणे दरवाजा म्हणून ओळखला जातो. पुणे दरवाजा या तीन दरवाजाच्या शृंखलेतील हा पहिला दरवाजा भक्कमपणे उभा आहे. आतमध्ये प्रवेश केल्यानंतर दरवाजावरील पायरी मार्गाने आपण वर जातो. दुसऱ्या क्रमांकाच्या दरवाजाबाहेर नकाशा लावला असून त्यामुळे आपल्याला बरीच मदत होते. हा पुणे दरवाजा क्रमांक 2. येथूनही आपल्याला विस्तीर्ण प्रदेश निहाळता येतो. तिसऱ्या क्रमांकाचा पुणे दरवाजाचे बांधकाम शिवपूर्वकालीन असावे असे वाटते. येथे पहारेकऱ्यांसाठी प्रशस्त देवड्यांची सोय केलेली आहे. पुणे दरवाजाच्या पुढे आल्यानंतर उजव्या बाजूला एक रस्ता जातो, तो थेट दारुगोळ्याच्या कोठाराकडे जातो. ही वास्तू अद्याप सुस्थितीत असून तिचा जीर्णोद्धार झालेला दिसून येतो. येथे भट्टी सदृश्य संरचना दिसते, जिचे छिद्र बुजवण्यात आले आहे. माघारी आल्यानंतर डाव्या बाजूला आपल्यालाही घोड्यांची पागा दिसते. अखंड खडक तासून पागेकडे जाण्याचा मार्ग बनवला आहे. तसेच पागेच्या गुहेला दगडी भिंती बांधल्या आहेत. पागा प्रशस्त आहे. घोड्यांची पागा पाहून झाल्यानंतर आपण परत उजव्या वाटेने आत जातो. वाटेच्या कडेलाच ही प्राचीन विहीर दिसते.
हा लोकमान्य टिळकांचा बंगला. 1915 साली महात्मा गांधी आणि टिळकांची येथेच भेट झाली. येथून पुढे आपण स्वराज्याचे तिसरे छत्रपती श्री राजाराम महाराज यांच्या समाधीचे दर्शन घेण्यासाठी जातो. मोगली फौजेला सतत 11 वर्षे हैराण करून सततच्या दगदगीने वयाच्या अवघ्या 30व्या वर्षी शनिवार दिनांक 3 मार्च इसवी सन 1700 या दिवशी त्यांनी येथे देह ठेवला. समाधी शेजारी पाण्याचे टाके असून राजस्थानी पद्धतीची समाधी आहे. समाधीच्या भिंतीवर गणेश स्थापित असून समाधीस छोटा दरवाजा आहे. छत्रपती श्री राजाराम महाराज यांना त्रिवार मुजरा. समाधीच्या मागेच समाधीच्या पूजेचे मानकरी हरजी ढमढेरे यांच्या निवासस्थानाचे अवशेष आहेत. समाधीचे दर्शन घेऊन आपण पुढे निघतो. गडाच्या पश्चिम दिशेला हा बुरुज कलावंतिणीचा बुरुज म्हणून ओळखला जातो. येथून पुढे आल्यानंतर आपण द्रोणागिरीचा अथवा द्रोणगिरीचा कडा येथे येऊन पोचतो. हा सुभेदार तानाजी मालुसरे यांनी 350 मावळ्यांनिशी रात्रीच्या काळोखात सर करून किल्ल्यावर स्वारी केली होती. दिवसा ढवळ्या देखील हा कडा पाहून छाती दडपून जाते. तिथे तानाजीराव भर काळोखात वर चढून आले होते, हे बघून छाती अभिमानाने भरून येते. हा कडा पाहून आपण पुढे निघतो. पुढे आल्यानंतर झुंजार बुरुजाजवळ येऊन पोचतो. येथून आपल्याला राजगड आणि तोरणा स्पष्ट दिसते. झुंजार बुरुज नावाप्रमाणेच झुंजार आहे. येथे बुरुजाखाली बोगदा दिसतो. तो बोगदा कालावघात नाहीसा झालेला मार्ग असावा. पुढे जाताना आपल्याला हा छोटा तलाव लागतो. त्याच्या पुढे आपल्याला हे उदयभानचे थडगे लागते. येथून आपण कल्याण दरवाजा पाहण्यास निघतो. कल्याण दरवाजा ही दोन दरवाजांची शृंखला आहे. याच्या पायथ्याला कल्याण गाव आहे. सूर्याजी मालुसरे येथूनच वर आले होते. याच्या पायथ्याला कल्याण गाव आहे. कल्याण दरवाजा पाहून झाल्यानंतर आपण पुढे निघतो तेव्हा हे तळी दिसते. पुढे आल्यानंतर प्रसिद्ध असे देवटाके आणि समर्थ रामदास स्वामी स्थापित मारुती दिसतो. या देवटाकाचे पाणी खूप चवदार आहे.
पुढे आल्यावर एक विस्तीर्ण तलाव आपले लक्ष वेधतो. हे आहे अमृतेश्वर भैरव मंदिर. यादवांच्या आधी कोळ्यांची किल्ल्यावर वस्ती होती, त्यांचेच हे दैवत आहे. त्यानंतर आपण तानाजी मालुसरे यांच्या स्मारकाचे दर्शन घेण्यासाठी निघतो. सुभेदार तानाजी स्मारक समितीच्या वतीने हे बांधण्यात आले आहे. येथे विविध शस्त्रधारी मावळ्यांची युद्धावशेषात शिल्पे बसवलेली आहेत. माघ वैद्य नवमी 4 फेब्रुवारी 1672 रोजी झालेल्या भयंकर युद्धामध्ये सिंहगड मराठ्यांनी जिंकला, परंतु तानाजीरावांसारखे मौल्यवान रत्न येथे खर्ची पडले. त्यांचेच स्मारकशिळा शिवरायांनी येथे स्थापन केली. त्यांच्या स्मृतिशिळे शेजारीच सुभेदारांची मूर्ती स्थापित आहे. नरवीर तानाजी मालुसरे यांच्या स्मारकाचे दर्शन घेऊन आपण यादवांचे कुलदैवत असणाऱ्या कोंढाणेश्वर महादेवाचे दर्शन घेण्यासाठी निघतो. बाहेर नंदी असून आतमध्ये प्रसन्नचित्त शिवलिंग आहे. माघारी येताना पुणे दरवाजाच्या इथून आपण खांदकड्यावर जातो. तटबंदीत असलेल्या प्रवेशद्वारातून आपण खांदकड्यावर प्रवेश करतो. खांदकड्याला तटबंदी आणि बुरुजांचे संरक्षण दिले आहे. येथून वाहनतळ स्पष्ट दिसते. संभाजी महाराजांनंतर सिंहगड मोगलांच्या ताब्यात गेला होता. तेव्हा 1 जुलै 1693 रोजी नावजी बलकवडे यांनी ऐन पावसात हा गड मोठ्या शौर्याने मोगलांकडून जिंकून घेतला. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवायला विसरू नका. धन्यवाद.